गडहिंग्लज शहरातील जिल्हा नियोजन व विविध योजनेतून तेरा कोटी रुपयांचा विविध विकास कामांचा शुभारंभ शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी काळभैरी मंदिर, तहसीलदार गल्ली येथे हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून शेकडो व कोट्यावधी रुपयांची निधी गडहिंग्लज विकास कामासाठी मंजूर झाला आहे. त्यानंतर रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांनी या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त केले व मनोगत व्यक्त करत असताना ते भावनिक झाले. मुश्रीफ साहेबांनी पाठीवर ठेवलेली थाप व संघर्ष ग्रुपच्या मुलांनी दिलेली आतापर्यंतची साथ यावर बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
सव्वा कोटीपर्यंत तुम्ही फंड दिलात साहेब. मी तुमचे उपकार कसे मानायचे मला साहेब खरोखर शब्द नाहीत. मी तुमचा आयुष्य आयुष्यात उपकार कधीच विसरू शकत नाही. एखाद्या कार्यकर्त्याला ताकद कशी द्यायची असते ते हसन मुश्रीफ यांच्याकडून साहेबां मला खरोखर शब्द फुटत नाहीत की साहेबांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की मी ती कधीही आयुष्यात माझ्या सात जन्मात मी विसरू शकत नाही. त्याच पद्धतीनं साहेब एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या पोरग्याला कितीपर्यंत न्यायचं? अहो, माझ्या भावाला साहेब तुम्ही संचालक केला, माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या माझ्या पत्नीला तुम्ही नगरसेवक केला साहेब, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला युवक शहर अध्यक्ष पदाची तुम्ही जबाबदारी दिलात साहेब. इथून पुढच्या काळात मी मागेही देखील सांगितलं आणि आत्ताही देखील सांगतो, माझं राजकारण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मुश्रीफ एके मुश्रीफच राहील असा मी शब्द साहेब तुम्हाला देतो. आणि याच्यानंतर साहेब मी नवीन मुश्रीफ साहेबांच्या पाठीमध्ये देखील असाच उभा राहील असा शब्द या कार्यक्रमानिमित्त साहेब मी तुम्हाला देतो. साहेब राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण मुश्रीफ घराण्याचं आणि माझं नातं निर्माण झालं. खरोखर साहेब मी भारावून गेलो. ज्या वेळेला विविध संकट तुमच्यावर आली त्यावेळेला साहेब मला अक्षरशः साहेब आम्हाला झोप लागत नव्हती की साहेबांना जे संकट येईल ते माझं संकट आहे, साहेबांचं दुःख ते माझं दुःख आहे, म्हणून मी साहेब प्रत्येक गोष्टीला मी साहेब तुमच्या बरोबर असेल एवढंच मी या कार्यक्रमानिमित्त मी सांगतो. त्याच पद्धतीनं साहेब आता आपण जनसंपर्क कार्यालयाचं जे उद्घाटन केलं साहेब, खरोखर तुम्ही जे आम्हाला शिकवण दिली आहे साहेब की सर्वसामान्य लोकांचं सुख हे आपलं सुख आहे, सर्वसामान्यांचं लोकांचं दुःख हे आपलं दुःख आहे, असं मानून आपण सर्वसामान्य लोकांचे कामं करायचे असं साहेब तुम्ही आम्हाला संदेश दिलाय. आणि तो वसा साहेब आम्ही शंभर टक्के त्या कार्यालयातून शंभर टक्के लोकांची गरिबांची कामाची सोडवणूक मी केल्याशिवाय राहणार नाही. रात्रीचा दिवस करीन आणि प्रत्येक माझ्या प्रभागातील असेल, गडहिंग्लज शहरातील लोकांची कामे असेल त्या कार्यालयात मी साहेब दिवस रात्र बसून करेन असा मी तुम्हाला शब्द या कार्यक्रमानिमित्त साहेब देतो. साहेब मला खरोखर हे वाटत नाही साहेब, गेली मी वयाच्या अठराव्या वर्षापासून साहेब राजकारणात आहे. संघर्षातनं उभा राहिलेला मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे साहेब. कधीही माझ्याकडून चहाची अपेक्षा माझ्या पोरांनी साहेब केली नाही, कधी माझ्याकडून जेवणाची अपेक्षा माझ्या पोरांनी केली नाही. प्रत्येक गोष्टीत माझ्यासाठी पोरांनी रात्रीला दिवस केला. आज जे मी साहेब उभारलोय ते फक्त माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील माझ्या मुलांच्यामुळं, संघर्ष ग्रुपच्या सर्व माझ्या पोरांच्यामुळं साहेब मी त्यांचा उपकार साहेब आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. माझ्या कातड्याचे जोडे जरी साहेब त्यांना मी करून घातले तर मी त्यांचे उपकार कधी आयुष्यात विसरणार नाही माझ्या पोरांचे साहेब. त्याच पद्धतीनं जसं पोरांनी माझ्यावर प्रेम केलं तसंच माझ्या साहेबांना माझ्यावर प्रेम केलं. कुठलंही संकट येऊ देत साहेब, अक्षरशः सुशिवार म्हणून आमच्या मंडळात आता येताना तुम्ही बघितलं, ज्यावेळी आमची सत्ता नव्हती साहेब, तुम्ही आमदार होता या विभागाचा, आपण सत्तेत राज्याच्या नव्हतो साहेब. अक्षरशः ते मी दिवस विसरू शकत नाही. देव कोंडण्याचा प्रयत्न या आमच्या या मंडळाच्या खोलीमध्ये साहेब केला. त्यावेळी साहेब तुम्ही माझ्या पाठीमागे राहिला. त्याच वेळी मी ठरवलेलं की काही झालं तर शेवटच्या श्वासापर्यंत हसन मुश्रीफ यांना कधीही सोडायचं नाही. काही होऊ देत, आपल्यावर कितीही संकट येऊ देत, पण मुश्रीफ साहेबाला कधीही सोडायचं नाही साहेब. मी त्यावेळी ठाम गेलो साहेब. आज हे वैभव आणि आपल्या घरात आलेली पदं बघायला माझे काका कैलासवासी मलगोंडा सिद्धगोंडा पाटील आणि माझे वडील अप्पयगोंडा सिद्धगोंडा पाटील आज आहेत साहेब, नाही आहेत. हे आज बघायला ते दोघे असते तर साहेब फार मोठा आनंद झाला असता. आज माझे काका फक्त तेवढेच आहेत, आलगोंडा शिरगोंडा पाटील, ते आज सगळे वैभव बघितले साहेब. ज्या वेळेला तुम्ही ग्रामविकास मंत्री म्हणून आलात, आम्ही सत्कार इथं घेतलेला आणि त्यावेळी माझे वडील होते साहेब. एक फेब्रुवारी दोन हजार वीस असा काहीतरी दिवस होता आणि त्या दिवशी साहेब माझ्या वडिलांनी शेवटचा सत्कार तुमच्याकडून स्वीकारला आणि माझ्या वडिलांनी मला दवाखान्यात साहेब सांगितलं की काही झालं तरी हसन मुश्रीफला सोडू नकोस, तो माणूस चांगला आहे, गरिबाचं काम करणारा माणूस आहे. आणि साहेब आमच्या शेताला नागढोकडे जाणारा रस्ता अक्षरशः गेली, त्यांची हयात गेली. मला वाटतं कल्लू टपाले बसले तिथं, त्यांची हयात गेली. आता शहात्तर सत्याहत्तर वय असेल त्यांचं. अक्षरशः गुडघ्यावर चिखलातून गाडी मारत चालत अशा पायपीटातून साहेब दिवस काढलेले. आणि साहेब तुमच्या कृपेने आज त्या रस्त्याला देखील तीस लाख रुपये तुम्ही मंजूर केलात. मी तुमचं उपकार कधी विसरू शकणार नाही साहेब. असंच प्रेम, तुमचा आशीर्वाद माझ्या कायम पाठीमागं असू देत साहेब, एवढीच मी या काळभैरव चरणी तुम्हाला प्रार्थना करतो. एवढीच मी तुम्हाला काळभैरव चरणी साहेब तुम्हाला प्रार्थना करतो. आणि साहेब कुसुमाग्रजांच्या कवितेमध्ये एक दोन ओळी आहेत. मोडून पडला संसार मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणे साहेब फक्त तुम्ही लढ म्हणा. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत साहेब तुमच्या विचाराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही सर्व कार्यकर्ते फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढीच या कार्यक्रमानिमित्त ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.